आज आपण या ठिकाणी जे एकत्र आलेलो आहोत तो तो निर्धार निर्धार करण्यासाठी किंवा आपलं जे काही अस्तित्व आहे ते अस्तित्व जे शून्य झालेलं आहे समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये, तर त्याला कसं त्याला उभारी कशी देता येईल याचा विचार करण्यासाठी आपण आजची ही निर्धार सभा आयोजित केलेली आहे असं मला वाटते. या ठिकाणी मी जे काही विचार या ठिकाणी काही लिहून आणलेले आहेत तर ते सुद्धा या ठिकाणी मी वाचतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तीन गुरु होते, त्यापैकी भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले आणि हे तिन्ही गुरु शिक्षणाला महत्त्व देणारे होते. गौतम बुद्धांनी प्रज्ञाशील करुणा ही आपल्याला शिकवलेली आहे, म्हणजे त्यांच्या शिकवणीमध्ये प्रज्ञेला महत्त्वाचं स्थान आहे. संत कबीर म्हणतात की ढाई अक्षर प्रेम के, हा विचार संत कबीरांनी दिलेला आहे, त्यांनी सुद्धा शिक्षणालाच महत्त्व दिलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा विद्येविना मती गेली अशा प्रकारचं तत्वज्ञान त्यांनी समाजासमोर मांडलेलं आहे. आणि यापुढे जाऊन बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की माणसाला शिक्षणाची अतिशय आवश्यकता आहे, की शिक्षण जर नसेल तर माणस माणूस हा किंवा मनुष्य की उपासमारीने शरीराचे पोषण कमी होऊन मनुष्य हा हीनबल होतो आणि तो अल्पायुष्य होतो. म्हणून शिक्षणाच्या अभावी तो जर निर्बुद्ध राहिलास तर जिवंतपणामध्ये तो दुसऱ्याचा गुलाम होतो, अशा प्रकारची शिकवण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हे तलवारी तलवारीसारखं आहे, दुधारी शस्त्र आहे, तलवारीसारखं शस्त्र आहे, अशा प्रकारचे बाबासाहेब ते नेहमी म्हणायचे. शिक्षणामुळे आपल्या समाजामध्ये जी काही प्रगती झालेली आहे ती आज आपल्याला दिसते आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुकरण करून किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण ग्रहण करून आपल्या समाजानं जी काही प्रगती आपल्याला दिसते की आपल्या समाजामध्ये जे काही डॉक्टर आहेत, I A S अधिकारी आहेत, I P S अधिकारी आहेत, मोठमोठे इंजिनियर आहेत किंवा वकील लोक आहेत, अशा प्रकारच्या फौजाच्या फौजा शिक्षणामध्ये आपण निर्माण केलेल्या आहे. परंतु राजकारणामध्ये जर आपण पाहतो म्हटलं तर राजकारणामध्ये आपला फार मोठा ऱ्हास झालेला आहे की जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर होते किंवा त्याच्यानंतर जे काही दादासाहेब गायकवाड होते समाजामध्ये, जे काही राजकारण करणारे धुरीण होते, बॅरिस्टर खोब्रागडे होते, तोपर्यंत या समाजाला काहीतरी एक दिशा होती.
रासू गवई सुद्धा होते. पण त्याच्यानंतर जे काही समाजामध्ये त्याच्यानंतर जे काही पुढची पिढी जन्माला आली किंवा पिढीनं राजकारण करायला सुरुवात केली तर त्या पिढीनं आपला म्हणजे एक नाउमेदच आपली केलेली आहे, एक निराशाच आपल्या पदरी पडलेली आहे. समाजामध्ये अशा प्रकारचं कोणतंही व्यक्तिमत्व नाही की ज्याला आपण आदर्श मानूया आणि त्यांना दिलेला आदेश आपण पालन करूया किंवा पा-, पाडूया, अशा प्रकारचं समाजामध्ये कोणत्याही प्रकारचं चित्र आपल्याला दिसत नाही. समाजामध्ये जेवढी आपल्या समाजाची जी काही जो समाजामध्ये राजकारणामध्ये जो काही राज झालेला आहे ना तो इतर कोणत्याही समाजाचा झालेला नाही असं मला वाटतंय. कारण की ओबीसीला नेतृत्व आहे, एस टीला नेतृत्व आहे, बाकीच्या सवर्ण जातींना तर फार, फार मोठे नेतृत्व आहे, परंतु आपल्या समाजाला कोणत्याही प्रकारचं नेतृत्व लाभलेलं नाही. आज आपण मोठ्या मुश्किलनं एक दोन लोक आपले निवडून येतात, फार म्हणजे क्वचित येतात निवडून, की जेव्हा ते काँग्रेसचा पाठिंबा जेव्हा घेतात किंवा भाजपचा जेव्हा पाठिंबा घेतात तेव्हा त्यांच्या, त्यांच्या पुण्याईने म्हणा त्यांच्या कृपेमुळे ते लोक निवडून येतात आणि संसदेमध्ये जातात. परंतु त्याच्यानंतर एक सामान्य कार्यकर्ता आपला स्वतःच्या भरोश्यावर तो निवडूनच येईल अशा प्रकारची खात्री आपल्या समाजाला देता येत नाही. आणि त्यासाठी आपण किती काही एक झालो तरी आपल्या आपल्या समाजाला जे काही बहुमत बहुमताची गरज असते, निवडून येण्यासाठी जी काही आवश्यकता असते ती आपण पूर्ण करू शकत नाही. आपल्या समाजाला इतर समाजाची सुद्धा गरज असते, S C, S T, O B C किंवा मुस्लिम समाज, या सर्व लोकांना जर आपण एकत्र आणलं तर आपण राजकारणामध्ये आपण आपला पाय रोवू शकतो असं मला या ठिकाणी असं वाटतंय. परंतु मी याच शिक्षणावरच बोलेल की निर्धार सभेमध्ये जेव्हा आता आपण एक प्रकारचं फार मोठं एक स्वप्न पाहत आहोत की आपले लोक निवडून आले पाहिजे, महानगरपालिकेमध्ये दहा पंधरा लोक जरी आपले निवडून आले तर आपण काहीतरी आपलं वर्चस्व निर्माण करू शकतो. हे दहा पंधरा जे लोक निवडून येतील त्यांनी मग कोणते कार्यक्रम राबवायचे, तर ते कार्यक्रमासाठी जो काही माझा विभाग आहे शिक्षण विभागाचा, जो काही मी या ठिकाणी सांगेल की शिक्षणामध्ये की माणसाला आरोग्याची आणि शिक्षणाची फार नितांत गरज असते आणि शासनाचं धोरण किंवा सरकारचं धोरण सुद्धा याच्यावरच अवलंबून असते की शिक्षण त्या म्हणजे त्या समाजामध्ये शिक्षण कसं आहे, त्याचं आरोग्य कसं आहे, हे राखण्याचा प्रयत्न आजचे राजकारणी करतात.
आताच चालू झालं.
परंतु आज आपण पाहतो की शिक्षणाचा एवढा ऱ्हास झालेला आहे, आरोग्याचा एवढा ऱ्हास झालेला आहे की महानगरपालिकेच्या शाळा ह्या ओस पडलेल्या आहेत आणि C B S E, I C C हे ज्या काही शाळा आहेत ह्या मोठ्या फाईव्ह स्टार अशा प्रकारच्या त्या शाळा झालेल्या आहेत. म्हणून सर्वांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे.
दर्जेदार ते शिक्षण असलं पाहिजे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण असलं पाहिजे. यासाठी आपण जर प्रयत्न केले, अशा प्रकारचे निवडून आलेल्या लोकांनी किंवा निर्धार केलेल्या लोकांनी जर प्रयत्न केले तर आपलं एक वर्चस्व आपण समाजामध्ये निर्माण करू शकतो असं मला या ठिकाणी वाटतंय. सर्व समाजातील मुला मुलींना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव असू नये. आज आपण पाहतो की आपले मुलं, आपले नातवं जेव्हा शाळेत जातात तेव्हा ते शाळेतून परत जेव्हा येतात ना तेव्हा ते काय म्हणतात तुम्हाला माहित आहे, तुम्ही ऐकलं असेल तर मला असं वाटतंय की ते राम राम म्हणतात, हरे कृष्ण हरे राम याचं भजन ते म्हणतात. तुम्ही नातवाला विचारा तुमच्या की आज तुम-, तुमच्या मुलांना तुम्ही काय शिकवलेलं आहे. अशा प्रकारचा भेदभाव नीती म्हणजे नुसतं धर्माचं अवडंबर आणि अंधश्रद्धा शिकवली जाते मुलांना. राम राम म्हणणे, श्रीरामाचा उद्घोष करणे, आपले नातू जेव्हा शाळेतून परत येतात तर जय श्रीराम अशा प्रकारचा नारा ते देतात, हरे राम हरे कृष्ण अशा प्रकारचा तो नारा देतात. आजचे जे शिक्षण पद्धती आहे पूर्णपणे लोकांचा ऱ्हास कसा होईल आणि या लोकांच्या ऱ्हास झालेल्या लोकांवर आम्ही कसं राज्य करू अशा प्रकारचा विचार करून हे शिक्षण पद्धती आजची सुरू झालेली आहे. मला असं वाटतंय की ही शि-, या शिक्षणामध्ये अशा प्रकारचा भेदभाव कोणी करू नये, परंतु हा भेदभाव नक्की केला जातो. आणि म्हणून आपली जी काही सत्ता आपण आणणार आहोत किंवा येईल आपली सत्ता, तर आपल्या सत्तेनं हे पाहिलं पाहिजे की समाजामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव होणार नाही, सर्वांना समान अशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, सर्वांना समान दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा विचार आपण नक्की केला पाहिजे. आपल्या शाळा शाळेकडला जो काही कल आहे म्हणजे सी बी एस ई कडला तो महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कसा येईल अशा प्रकारचे प्रयत्न नक्की आपण केले पाहिजे. आपली सत्ता जेव्हा सत म्हणजे सत्तेवर येईल तेव्हा दहा पंधरा लोकांनी जरी आवाज उठवला तरी नक्कीच याला चांगलं यश मिळू शकते असं मला वाटतंय. परंतु आज आपण पाहतो की जो काही समाजामध्ये जे काही हे दिसते राजकारणामध्ये आपला जो काही राज झालेला दिसतो, परंतु याला नक्की अशा सभेमधून नक्की उभारी मिळेल आणि आपण आशावादी राहायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. आपली सत्ता नक्कीच येईल, काही दिवसानंतर येईल, लक्षात लोकांच्या आल्यानंतर लक्षात येईल की नाही हे रिपब्लिकन पार्टी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली होते, त्यांचे उद्दिष्ट फार चांगले होते, त्यांचे विचार फार चांगले होते, हे लोकांना जेव्हा कळेल तर नक्कीच आपल्याकडे त्यांचा कल ओढेल असं मला वाटतंय. मला मी जास्त न बोलता मी या ठिकाणी थांबतो आणि.